राज्याचे उद्योगमंत्री Uday Samant यांची पत्रकार परिषद सुरू आहे, थेट जाऊया.
मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेला आहे आणि जवळजवळ चौदा कोटी रुपयाच्या आजूबाजूच्या कंपन्यांचं देखील नुकसान झालं आहे. परंतु त्या कंपन्यांचा इन्शुरन्सचा दावा जो आहे तो अबाधित आहे आणि इन्शुरन्स केल्याशिवाय एम I D C किंवा पर्यावरण काही परवानग्या देत नसल्यामुळं त्यांना मदत करण्याची काही आवश्यकता आहे असं सध्या तरी प्रायमाफेसी काही दिसत नाही. परंतु त्याच्यावर सरकार म्हणून जर काही निर्णय घ्यायचा झाला तर ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील. ज्या इंडस्ट्री शिफ्ट करायच्या आहेत त्यांचं देखील नुकसान होणार नाही याची दक्षता शासन म्हणून आम्ही घेणार आहोत. पर्पज जर चेंज करायचे असतील तर त्यांना लागणारी फी जी आहे ती कशा पद्धतीनं माफ करायची, त्यांना बेनिफिट काय द्यायचे याच्यावर देखील चर्चा झालेली आहे. परंतु जाहीरपणानं मला आचारसंहिता असल्यामुळे ते काही सांगता येत नाही आहे. पण या संदर्भामध्ये भविष्यात अशा महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी एम I D C आहेत, जिथं केमिकल झोन आहेत आणि केमिकल झोनमध्ये नियमाचं पालन ज्यांनी केलेलं नाही, नियमाचं उल्लंघन ज्यांनी केलेलं आहे, अशा लोकांना देखील नोटिसेस देऊन सरकारच्या मदतीनं ते कसे शिफ्ट होऊ शकतात किंवा त्यांचा पर्पज कसा बदलू शकतो या संदर्भामध्ये निर्णय हा येत्या तीन आठवड्यामध्ये घेतला जाईल. आणि म्हणून सुरुवातीला जसं मी सांगितलं तर तसं प्रधान सचिव उद्योग, कामगार आणि पर्यावरण या तिघांची कमिटी करून तिथल्या उद्योजकांना कशा पद्धतीनं मदत करता येईल, कारण जेव्हा एखादी इंडस्ट्री शिफ्ट करत असताना त्यांचं जे काय नुकसान होणार आहे त्या संदर्भात कशी नवीन योजना तयार करायची तीन आठवड्यामध्ये ते देखील निर्देश दिले आहेत आणि तीन जणांची ही कमिटी यावर काम करणार आहे. त्याच्यानंतर डोंबिवलीमध्ये आपण जर गेला असाल, म्हणजे परवाच्या प्रसंगानंतर एक लक्षात आलं की एम I D सीची एक हाय टेन्शन वायर खाली एक जमीन आहे आणि तिथं देखील अनधिकृत बांधकामं फार मोठ्या पद्धतीनं झालेली आहेत, तर ती देखील काढून टाकण्याचा निर्देश आज त्या बैठकीमध्ये स्वतः प्रधान सचिवांनी आणि सी ओनी दिलेले आहेत. त्याची देखील अंमलबजावणी येत्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही सुरू करणार आहोत. ओव्हरऑल आजचा आढावा घेतल्यानंतर मृतांना जी काय मदत करायची आहे ते स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेली आहे. दुखापत ज्यांना झालेली आहे त्यांचा खर्च देखील शासन करणार आहे. ए कॅटेगरी, बी कॅटेगरी आणि सी कॅटेगरीचं बायफर्केशन तीन जणांची ही कमिटी करणार आहे. त्याच्यावर त्यांना कशा पद्धतीनं स्कीम बनवायची हे देखील तीन आठवड्यामध्ये निर्णय होणार आहे. परंतु जो निर्देश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला होता त्याचं तंतोतंत पालन करायला अधिकाऱ्यांनी सुरुवात करावी असं बैठकीमध्ये फायनल करण्यात आलं आणि तशा पद्धतीची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय होता की एक दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते यांनी उद्योगावर एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की गेल नावाची जी कंपनी आहे ती महाराष्ट्र सोडून गेली.
मला असं वाटतं की हा खरं तर प्रचाराचा मुद्दा केला असता तर मतात काही इकडे तिकडे फरक पडला असता, परंतु गेल कंपनीचा परिपूर्ण प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे आलेला नव्हता. दोन हजार बावीसला गेल कंपनीनं एम I D सीकडे जागा मागितलेली होती रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये जागा उपलब्ध नव्हती. ज्यावेळी जागा उपलब्ध झाली त्यावेळी गेल कंपनीनं आम्हाला स्पष्ट आमच्या अधिकाऱ्यांना असं सांगितलं की ही कंपनी आम्ही महाराष्ट्रामध्येच आणू इच्छितो, परंतु रिफायनरीच्या बाबतीमध्ये दोनदा जे प्रसंग घडले, ज्या पद्धतीनं आंदोलनं झाली, ज्या पद्धतीनं पॉलिटिकली इंटरफेरन्स करून एकदा रिफायनरी करणं, परत रिफायनरी करायची नाही, परत रिफायनरीला जागा द्या सेंट्रल गव्हर्नमेंटला कळवण्यात आलं, तर या वादामध्ये गेल कंपनीला आम्हाला पडायचं नाही, म्हणून तो निर्णय आमच्याकडे परिपूर्ण प्रस्ताव न देता तरी त्यावेळीच घेतलेला होता. परंतु एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची की आम्ही एक योजना आखलेली होती गेले सहा महिने, आणि ती योजना अशी होती की जिल्हा स्तरावर ज्या आपल्या स्थानिक कंपन्या आहेत त्यांना जागा द्यायची असेल किंवा त्यांना एक्सपान्शन करायचं असेल तर त्यांना देखील रेड कार्पेट असलं पाहिजे, ही भूमिका आमची होती. आणि मला सांगताना आनंद होतो, मी कागद देखील आपल्याकडे देतो. विभागनिहाय आकडेवारी आहे. छत्रपती संभाजीनगर हा जो विभाग आहे या विभागामध्ये स्थानिक पातळीवरचं एक्सपान्शन आणि स्थानिकांनी केलेली इन्व्हेस्टमेंट ही जवळजवळ पाचशे अडुसष्ट कोटीची आहे. नाशिक विभागामध्ये नऊशे पंच्याहत्तर कोटीची आहे. अमरावतीमध्ये दोनशे एकोणतीस कोटीची आहे. नागपूरमध्ये एकशे एकोणसाठ कोटीची आहे. पुण्यामध्ये तीनशे पाच कोटीची आहे आणि कोकणामध्ये चारशे सोळा कोटीची आहे. नाही, चारशे सोळा कोटी नाही, एकूण एम ओ यू आहेत. एकूण महाराष्ट्रामध्ये झालेले एम ओ यू जे आहेत ते दोन हजार सहाशे बावन्न आहेत. मी आक-, आकडेवारी जी सांगितली ती प्रत्येक विभागनीय एम ओ यू आहे आणि इन्व्हेस्टमेंट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा हजार तीनशे सात कोटी, नाशिकमध्ये एकवीस हजार पाचशे तेहतीस कोटी, अमरावतीमध्ये तीन हजार सहाशे सत्तेचाळीस कोटी, नागपूरमध्ये सतरा हजार आठशे अठ्ठेचाळीस कोटी, पुण्यामध्ये एकवीस हजार आठशे सहा कोटी.